Shree swami mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आजचा जो विषय आहे तो विषय आहे की संतती प्राप्त होत नाही, संतती करता आम्ही काय करायचं? कारण की प्रत्येक घर आहे आणि प्रत्येक घरामध्ये काही ना काही कमी असतेच. प्रत्येक घरामध्ये काही संकट असतं. तर सगळं काही आहे, पैसा आहे, सगळं काही आहे, पण मानसिक संतुष्टी नाही आहे. सगळं काही आहे पण संततीचं सुख नाही आहे. सगळं काही आहे पण मुलं शिकत नाही आहे. सगळं काही आहे पण मुलांच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या चालली आहे. तर हे प्रत्येक घराची समस्या आहे. कोणतंही असं घर नाही आहे जिथे की काही समस्या नसतील. आणि सगळ्यात मोठी समस्या असते दाम्पत्य जीवनामध्ये, ती असती संतती सुख. जेव्हा ते संतती सुख आपल्याला मिळत नाही तेव्हापर्यंत आपण आपल्याला आपल्या जीवनाला सार्थक मानतच नाही की आमचं जीवन सार्थक झालं. कारण की दाम्पत्य जीवन जे आहे ते तेव्हाच सार्थक होतं जेव्हा मुला मुलबाळ घरामध्ये असतात, लहान मुलांच्या किलकाऱ्या आपल्या घरामध्ये असतात, त्यांच्या छोट्या छोट्या जेवढे पण बाल क्रीडा असतात त्या आपण पाहतो. तर त्याच्यामध्ये जे सुख आहे ते एवढं पैशांमध्ये पण नाही आहे. त्या त्या सुखाकरता आपण काही पण करायला तयार आहे, काही प्रयत्न करतो, कोणत्या ना कोणत्या प्रयत्नाला तर आपल्याला यश प्राप्ती होईल हे आपणास वाटतं. तर ह्याच्याकरता आपण चिकित्सामध्ये पण जातो, चिकित्सा पद्धतीने पण आपण काही ना काही प्रयत्न करतो की जर आपण हे कार्य केलं तर नक्कीच आपल्याला फलश्रुती मिळेल. तर जीवनामध्ये प्रत्येक काही ना काही मनुष्य काही ना काही करायला तयार असतो. आणि आजकाल तर चिकित्सा क्षेत्रामध्ये इतकं काही उन्नती करून दिली आहे, इतकं काही वाढलेलं आहे की त्याच्यामध्ये पुष्कळ काही आपल्याला सुविधा मिळतात आणि त्यांनी आपल्याला प्राप्ती पण होती संततीची. पण किती वेळा काय होतं की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक इलाजाला पूर्ण पैसा देऊन करून घेतो, तरी ते सुख आपल्याला नाही प्राप्त होत. तर त्याच्या पाठीमागे आपण विचार करतो की असं आमचे कोणचे पूर्वजन्म आहे, कोणचे असे फळ आहे जे आम्हाला हे काही मिळत नाहीये, असं काय केलंय आम्ही जे हे संतती सुख आपल्या जीवनामध्ये नाहीये. तर असे काही विचार आपल्या मनामध्ये येतात आणि त्याच्यामध्ये बोलणारे लोक तर आहेच आहे की असं काय आहे, काय कारण झालं, काय नाहीये, काय आहे असं, पुष्कळ वस्तू लोक बोलतात सुद्धा. कारण की समाज आहे आणि समाजामध्ये आपल्याला राहायचं आहे, तर हे वस्तू तर आल्याच आहे, याच्यामध्ये काही नवीन नाहीच आहे. तर त्याच्यामध्ये आपला इलाज तर जो आपण करून राहिलोय तो तर आपल्याला चालू ठेवायचाच आहे, पण आपल्याला सगळं काही मिळेल आणि व्यवस्थित मिळेल ह्याच्याकरता आपल्याला काही आपण म्हणतो ना, काही आपले दुसरे उपाय पण आपण करायला हवा. आणि दुसरे उपाय कोणचे? श्री स्वामी सेवा. कारण की सगळ्यांनी श्री स्वामी, श्री दत्तगुरु यांना गुरु मानलेला आहे. तर जर आपण त्यांच्या चरणी जाऊ तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळेल. असं तर होणार नाही की आपल्याला त्याचं फळ नाही मिळत आहे, कारण की स्वामीरायांची प्रचिती पुष्कळांना आवलेली आहे, म्हणून सगळ्यांना त्यांच्यावर विश्वास आहे. पण जे पण आपण करू, संतती न हो-, नसल्यास आपण जे त्यांचे उपाय करू त्याच्यावर विश्वास आणि श्रद्धा नक्की ठेवायला हवी. कारण की असं असतं ना की पुष्कळ लोकांमध्ये इतके वर्ष होऊन गेले पण आम्हाला मूलबाळ नाही आहे. कधी कधी काय होतं, दिवस राहतात पण नेहमी नेहमी गर्भपात होऊन जातं. किती वेळा काय होतं की रक्तस्राव जास्त होऊन जातं आणि किती वेळा काय होतं की अर्धवट मुलंच जन्माला येतं. आणि किती वेळा तर असं जीवनामध्ये येतं की मूल तर होत आहे पण मृत संतती होती, मृत मूल होत आहे. तर असे जीवनामध्ये कितीक वस्तू आहे की आपल्याला जे मनामध्ये खूप दुःख देऊन जातं, खूप काही त्रास होऊन जातो. आणि या त्रासाकरता आपण इलाज तर करतोच आहे, पण त्याच्यावर जर आपण हे उपाय केलं आणि आपल्या नशिबाचे दार उघडून गेले तर किती मोठी गोष्ट आहे. तर जर ह्याचे काही उपाय आहे ते मी उपाय आपणास सांगू इच्छित आहे की जर संतती आपल्यास होत नसेल तर श्री स्वामी समर्थ यांच्या जागृत मठात जाऊन संतती देण्याकरता आपण प्रार्थना करू शकतो की हे स्वामी राया, माझ्याकडे सगळं काही आहे पण माझ्याकडे संतती नाही आहे, तर तू माझ्या जीवनामध्ये मला संतती सुख प्रदान कर. कारण की गुरुचरित्र जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याच्यामध्ये हे आहे की जे दंपती त्यांच्याकडे गेले होते ती दंपतीचं वय साठ वर्षापर्यंत होतं. पण स्वामीरायांनी सांगितलं होतं, मी आहे ना, तुम्ही घाबरता कशाला आहे, मी आहे. तर त्यांनी सांगितलं होतं आता कसं होईल, साठ वर्ष झाले, माझा जो महिना आहे तोही बंद होऊन गेला आहे. तर म्हणे तुम्ही घाबरता कशाला, आजच सगळं काही होईल. तर ते आपण संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये हे सगळं वाचलेलं आहे, तर त्यांच्यावर विश्वास ठेवा. पण जो मी आता उपाय सांगितला की दर गुरुवारी जाऊन जागृत मठामध्ये स्वामींना प्रार्थना करायची, तर ही प्रार्थना आपल्याला कमीत कमी एक वर्षापर्यंत करायची. किती? एक वर्षापर्यंत आपल्याला सतत करायची, तर त्याची फलश्रुती आपल्याला मिळेल. जर स्त्रीला मूल नसेल होत ना, तर त्यांनी काय करावं, दर पौर्णिमेला दर पौर्णिमेला तिने वडाची पूजा करायची. कोणाची पूजा करायची? वडाची पूजा करायची आणि संतती देण्यासाठी मनपूर्वक त्यांच्यासोबत प्रार्थना करायची.
की आपल्यामध्ये जे पण आपल्याला हवं आहे ते त्यांना सांगू शकतो ना. तर आपण त्यांना संतती करता सांगावं की हे स्वामी राया, मी पूजा करून राहिले, ही प्रार्थना माझी स्वीकार करा. आणि हा उपाय तोपर्यंत करायचा जो पण आपल्याला मूल होत नाही. मूल जर आपल्याला कळलं की आपली ही इच्छा पूर्ण झाली तरी हा उपाय आपल्याला चालू ठेवायचा आहे, जो पण मूल आपल्या हातामध्ये येत नाहीये. त्याच्या अलावा आणखीन एक उपाय आहे की दर गुरुवारी आपण वडाची पूजा करू शकतो. तर वडाची पूजा जी करायची आहे तिथे आपल्याला अकरा तुपाचे दिवे लावायचे आहे. किती दिवे लावायचे? अकरा तुपाचे दिवे वडाखाली लावायचे आणि त्यांना संतती देण्याची प्रार्थना करायची. खूप सरळ आणि सोपे उपाय जे आपण घरामध्ये राहून फक्त पाच मिनिटाखाली जिथे वडाचं झाड असेल तिथे जाऊन हे आपल्याला कार्य करायचं आहे. दर गुरुवारी आणखीन एक उपाय आहे, याच्यामधून जो उपाय आपल्याला जमत असेल तो आपण करावा. दर गुरुवारी स्वामींचे दर्शन घेऊन, स्वामीचे दर्शन दर गुरुवारी घेऊन उंबर वृक्षाची पूजा करायची आहे. कोणत्या वृक्षाची करायची आहे? उंबर वृक्षाची पूजा करायची आहे आणि स्वामींना संतती देण्यासाठी प्रार्थना करायची आहे. स्वामी नक्कीच तुमच्यावर दया करतील, स्वामी नक्कीच तुमच्यावर दया करतील आणि अल्प अवधीमध्येच अल्प अवधीमध्येच तुम्हाला खूप सुंदर मूल देईल. ही जी पूजा आहे ना, ही अल्प अवधीमध्येच तुम्हाला खूप सुंदर मूल देईल. जर आपल्याला जमत असेल तर हे काही उपाय आहे जे आपण करू शकता. ह्याच्या अलावा गुरुचरित्रातले काही उपाय आहे जे आपल्या जमत असेल तर आपण हा उपाय पण करू शकता. ते गुरुचरित्राचे काही अध्याय आहे जे आपण पठण करू शकतो. त्याकरता शांतपणे, याच्याकरता आपल्याला संकल्प घ्यायचा आहे, शांतपणे आणि दृढ निश्चय आणि विश्वासाने हे वाचन सुरू करावे. स्वामी जो प्रश्न आहे आपल्या जीवनाचा, संततीचा, त्या प्रश्नाला नक्कीच सोडवतील. त्या प्रश्नाला आपल्याला नक्कीच त्याचं आपल्याला उत्तर देतील. जर आपल्या जमत असेल तर गुरुचरित्राच्या ह्याच्यामध्ये जे काही अध्याय आहे जे आपण ह्याच्याकरता करू शकतो ते अध्याय मी आपल्याला सांगतेय. अध्याय वीसवा आणि अध्याय एकवीसवा हे दोन्ही अध्याय एकत्र वाचायचे आहे. अध्याय वीसवा आणि अध्याय एकवीसवा हे दोन्ही अध्याय आपल्याला बरोबर एकत्रच वाचायचे आहे. हे कशाला वाचायचे? जर संतती मृत हो-, होत असल्यास, तसेच संततीस काही बाधा असल्यास वीस आणि एकवीस हे गुरुचरित्राचे अध्याय आपण जरूर वाचावे.
बावीसवा अध्याय आहे. हा अध्याय आहे जर आपल्याला मूल नसेल होत, बांझपण सांगितलं असेल तर हा अध्याय आपण वाचावा, नक्कीच आपलं हे बांझपण दूर होईल. त्याच्यानंतर येतो अध्याय एकोणचाळीसवा. हा चरित्र जो आहे हा नियमित वाचल्याने बांझपणा असतो ना, याचे बंधत्व असतं, त्या बंधत्वाहून दूर हटून आपल्याला मुलाची प्राप्ती होती, संतती होती आपल्याला. जर आपल्याला जमत असेल तर हे जे अध्याय मी आपल्याला सांगितले हे अध्याय पण आपण करू शकता. ह्याच्या वेळेला एक अजून आहे संतती सौख्यकारक वटवृक्ष. संतती सौख्यकारक वटवृक्ष आहे. तुम्हाला माहिती आहे वटवृक्ष सगळ्यांना पाहिलेलं आहे आणि सगळ्या वटवृक्षाला पूजतात. तर हे जे वटवृक्ष आहे ना, आपण ह्याला चिरंजीव वृक्ष पण म्हणतो. या वटवृक्षाला आपण चिरंजीव वृक्ष पण म्हणतो. ह्याचं कारण आहे की हा वृक्ष हजारो वर्षापर्यंत टिकतो. वृक्षाला सहजपणे मरण येत नाही. वटवृक्ष कोणाचं आहे? श्री गुरुदेव दत्त यांचंच आहे. हे वटवृक्ष जे आहे ना, हे संतती देणार आहे, संततीला जागविणार आहे. संतती आपल्याला होऊ शकते जर आपण ह्यांची वटवृक्षांची पूजा सुद्धा करतो. तर आपण या वटवृक्षाची पूजा आपण करावी. या वृक्षाखाली स्वामींचा वास असतो. ज्या स्त्रियांना मूल नाही होत किंवा मूल जगत नाही, गर्भ टिकत नाही, तर त्यांनी काय करावं? वटवृक्षाची पूजा करावी. तर आपणास हे मी काही उपाय सांगितले तर विश्वास ठेवून हा उपाय आपण करू शकता. आणि जर हा उपाय आपण केला आणि आपल्याला मूलबाळ होतं तर या मुलांना स्वामीची कृपा म्हणून, हा प्रसाद म्हणून त्या प्रसादाला आपण सर्व सुख देऊ शकतो ना. पण त्या सुखाच्या प्राप्तीकरता आपल्याला काही उपाय तर करायचे ना. तर स्वामीचं फळ मिळेलच आहे. आणि स्वामीचं फळ जेव्हा संतती रूपात आपल्या जवळ आलं तर मग काय म्हणता, आपलं जीवन तर सफळ होऊन गेलंय. तर जर आपणास हे उपाय आवडले असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्याच्या कारणाने ज्यांच्याकडे हे काही समस्या असतील संततीला घेऊन, पुष्कळशा समस्या असतात, हे जे उपाय आहे ना, हे उपाय आहे संतती जर आपलं ऐकत नसेल, संततीचं जर आपण म्हणतो ना संततीमध्ये काही कमतरता असेल, पुष्कळ गोष्टी याच्यामध्ये येऊन जातात, तर हे फळ प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला पुढे वाढवू शकतो आणि आपल्याला ह्याचं फलश्रुती मिळू शकते. म्हणून आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना धन्यवाद जो आपण हा व्हिडिओ ऐकला त्याच्याकरता खूप खूप धन्यवाद. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.